नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे, ऑल इंडिया councelling साठीचं शेड्यूल एम सी सीकडनं रिलीज करण्यात आलेलं आहे. आता एम सी सीकडनं एक स्टेटसाठी टेंटेटिव्ह शेड्यूल देखील रिलीज करण्यात आलेलं आहे स्टेट councelling साठी. आता महाराष्ट्र स्टेटचे देखील councelling या शेड्यूलच्या आसपासच स्टार्ट होईल. तर आपण पाहूयात की नेमके शेड्यूलमध्ये डेट्स काय काय आहेत. तर सर्वप्रथम पाहूयात फर्स्ट राऊंडसाठी ऑल इंडिया कोटाची जी councelling आहे ती फोर्टीन्थ ऑगस्टपासून ट्वेंटी थर्ड ऑगस्टपर्यंत, चौदा ऑगस्टपासून तेवीस ऑगस्टपर्यंत चालणार आहे आणि त्यांची जी लास्ट डेट ऑफ जॉईनिंग आहे ती एकोणतीस ऑगस्ट आहे ऑल इंडिया councelling ची. आणि स्टेट councelling साठीचं फर्स्ट राऊंडसाठीचं जे वेळ देण्यात आला आहे ते आहे तो आहे एकवीस ऑगस्टपासून एकोणतीस ऑगस्टपर्यंत आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग जे आहे ते फिफ्थ सप्टेंबर, पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस असणार आहे. त्यानंतर सेकंड राऊंड ऑफ councelling जो आहे ऑल इंडिया councelling चा तो आहे फिफ्थ सप्टेंबरपासून थर्टीन सप्टेंबरपर्यंत, पाच सप्टेंबरपासून तेरा सप्टेंबरपर्यंत आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग जी आहे ती आहे वीस सप्टेंबर. आणि स्टेट councelling साठीचं असेल सेकंड राऊंड अकरा सप्टेंबरपासून वीस सप्टेंबरपर्यंत आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग जी असेल सेकंड राऊंडसाठी स्टेट councelling मध्ये ती असेल सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. त्यानंतर थर्ड राऊंडसाठी पाहायला गेलं तर ऑल इंडिया councelling चा थर्ड राऊंड आहे सव्वीस सप्टेंबरपासून पाच ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग जी आहे ती ऑल इंडिया councelling मध्ये राऊंड थ्रीसाठी ती आहे बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आणि स्टेट councelling साठी थर्ड राऊंड पाहायला गेलं तर ते तो असणार आहे तीन ऑक्टोबरपासनं बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग जी आहे ती आहे अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस राऊंड थ्रीसाठी स्टेट councelling मध्ये. त्यानंतर ऑल इंडिया councelling चा स्ट्रे वॅकन्सी राऊंड जो आहे तो सोळा ऑक्टोबरपासून तेवीस ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग जी आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी ऑल इंडिया councelling मध्ये ती आहे तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आणि स्टेट councelling साठी स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी टाईम देण्यात आलेला आहे एकवीस ऑक्टोबरपासून पंचवीस ऑक्टोबरपर्यंत आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग जी असेल स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये स्टेट councelling साठी ती असेल तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आणि या ठिकाणी पाहू शकतात, commencement of academic session for U G courses जे आहे ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. म्हणजेच अकॅडमिक सेशन जो आहे दोन हजार चोवीस बॅचचा तो एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून चालू होईल. म्हणजे कॉलेजेस जे आहेत ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून स्टार्ट होतील. तर हे आहे एक टेंटेटिव्ह शेड्यूल. महाराष्ट्र स्टेटचं देखील councelling चं शेड्यूल तुम्हाला याच्या आसपासच पाहायला मिळेल. आता ते आपल्याला सी ई टी सेलच्या ऑफिशियल नोटिफिकेशन आल्यावरच लक्षात येईल की ॲक्च्युअलमध्ये महाराष्ट्र स्टेटचं शेड्यूल काय काय आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.